जीवनामध्ये मला कळलं की कर्म सुटणार नाही आहेत ना लोकं दुःखात त्रासात आहेत ना पैशाची गरज आहे रडत आहेत टेन्शनमध्ये दुःखामध्ये आहेत ना त्या मुलासाठी पण मला करायचं आहे की जो आईबापासाठी लढतो आहे त्या मुलीसाठी पण करायचं आहे की जी आईबापासाठी लढते स्वतःच्या लग्नासाठी लढती संघर्ष करते त्या म्हाताऱ्या माणसासाठी पण करायचं आहे की ज्याला वाटतं की माझ्या मुलांचं करिअर मरण्याच्या आधी मला बघायचे ज्या व्यक्ती जो व्यक्ती पोरासाठी बायकोसाठी रड रड रडतोय शिकलाय जॉब मध्ये होत नाहीये त्याला पण लढायचंय चला मला त्याला पण सपोर्ट करायचंय अशी एक मुलगी आहे लग्न करून नवीन लग्न झाले घर चालत नाहीये म्हणून ती पण बिचारी जॉब करते पंधरा पंधरा वर्ष शिकलेल्या मुली भांडे घासतात लोकांच्या घरी कपडे धुतात समज माया पैशासाठी लोक वाईट मार्गाला जाऊ राहिलेत जाऊ राहिलेत की नाही जाऊ राहिलेत हे फक्त आज्ञाने हे फक्त अज्ञाने मला असं वाटतं प्रत्येक घराघरात दुःख आहे रे रोज लोक रडतात खाण्यापिण्याचे पण वांदे आहेत मला एक कळलं या समाजामध्ये दुःख मिटवण्यासाठी फक्त पैसा कमावायचं नाही आलेच उपयोगीचं नाही आहे तर यांना कर्माचं नॉलेज दिलं तर मला असं वाटतं हे ट्रीमेंट डस्ट लेवलला ओपन होऊन काम करते हे माझं बिलीफ म्हणते आपण करणार आहे बाबा आलो आहे ना तर काहीतरी करून जाऊ पैसे काही घेऊन नाही जाणार आपण कुठं कधी पण मरू शकतो आपण कधीच भेटणार नाही बरं का आपण या जन्मात पुन्हा आईवडील तुम्हाला कधीच भेटणार नाही मिठी मारा पाया पडा त्यांच्या कडकडून हे जे मित्र परिवार रिलेशन भेटले ना माफी मागा व्यवहार क्लिअर करून टाका येणाऱ्या तीस चाळीस पन्नास साठ वर्षानंतर आपण मेलो ना तर आपल्या कधीच भेटीगाठी होणार गेलो म्हणजे गेलो आयुष्यात फार लिमिटेड पिरियड आहे आपल्यासाठी फार लिमिटेड पिरियड आहे तर मला असं वाटतं या शरीरा थ्रू या आत्म्या थ्रू या एनर्जी थ्रू फक्त पैशासाठी गाडी घर लय चिल्लर आहे तुम्हाला जे अवघड वाटतं ना आज फार सोपं आहे फक्त परमात्म्याला कळलं पाहिजे की सला आता हा थांबणार नाही आता हा समाजासाठी फार मोठी क्रांती घेऊन काम करणार आहे भगवंत सगळे चक्क्र फिरवतो समज माया भगवंताला कळलं पाहिजे आणि मी त्या चक्रात सुटलोय बॉस काहीच कमी नाही आज महान सन्मान आज करोडपती लोक झाले पंधरा सोळा लोक करोडपती झाले पाच सहाशे लोकांनी गाड्या घेतल्या चार पाच हजार लोक फॉरेनला गेले आणि सगळे लोक तुम्ही बघताय ना त्याच्यातलं कोणीच माझ्या लिस्टमध्ये नव्हतं कोणीच माझ्या ओळखीच नव्हतं हे सगळे भगवंताची प्लॅनिंग आहे याला मी जबाबदार नाही आहे सगळं भगवंताचं आणि तुमचं पुण्यकर्म आहे आय एम जस्ट ट्रॅव्हलर <laughs> मला दोनशे पाचशे हजार कोटी नाही कमवायचे हो पण मला असं वाटतं झालं हजारो लाखो लोकांना एक एक दोन दोन तीन तीन कोटी भेटले पाहिजे काय करू त्या पैशाचं काय करायचं त्या पैशाचं कशाला पाहिजे पैसा नाही पाहिजे पैसा मी सरेंडर झालो मी ज्योत जुरून निमरीपर्यंत काम करणार आहे आणि मला करायचे त्या दुःखात असणाऱ्या लो लोकांना त्रासात असणाऱ्या लोकांना त्यांचे मला आसरू पुसायचे त्यांना कडकडून मिठी मारायचे त्यांच्या जीवनातला अंधार मला दूर करायचा आहे यासाठी मला तुमची साथ पाहिजे आहे का तयारी आहे yeah. का तयारी yeah.